अम, आज अ, शुक्रवार पाच अ, जानेवारी दोन हजार चोवीस. मी विलास पाटील बोलतोय. आज अ, शिक्षक भरतीसाठी जाहिराती अपलोड झालेल्या आहेत, पवित्र पोर्टलवर अपलोड झालेल्या आहेत. आणि अ, आपण गेल्या एक वर्षभरापासून लोकांना सांगत होतो की अ, विजा भज आणि विशेष मागास प्रवर्ग यांना शिक्षक भरतीमध्ये कुठलंही स्थान नाही. शिक्षक आधी जे कार्यरत शिक्षक होते आणि जे काही अधिकारी होते एकोणीसशे ऐंशी नंतर सरासरी त्यांनी बिंदू नामावली घोटाळा करून भटक्या जाती, भटक्या जमाती आणि विशेष मागासवर्गीय ज्या त्या ज्याच्यामध्ये अठरा पगड जाती येतात की ज्यांना मायक्रो ओबीसी म्हटलं जातं. मायक्रो ओबीसी म्हणजे अशा जाती की ज्या जास्त एकत्रित येत नाहीत, ज्यांची संख्या भरपूर प्रमाणात असते, शिक्षित लोकही जास्त आहेत पण ते एकत्रित येत नाहीत. अशा प्रग प्रवर्गांवर हा जाणून बुजून अन्याय केलेला आहे असं मला वाटतं. म्हणून मी गेल्या एक वर्षापासून लोकांना जागृत करत होतो की हा प्रकार होणार आहे, होणार आहे, परंतु तरीही आपले लोक जागृत झाले नाहीत आणि त्याचा परिणाम आपल्याला आज दिसतोय. आता दिसतोय म्हण म्हणतोय तर मला आधीपासून या गोष्टी माहिती होत्या की अशा गोष्टी होत आहेत, म्हणून मी जागृती करत होतो. पण आज सरकारने, शासनाने, प्रशासनाने पवित्र पोर्टलवर जाहिराती अपलोड केल्यात आणि हा अन्याय कसा आहे हे मी तुम्हाला आज लाईव्ह दाखवणार आहे. जसं आज जाहिराती अपलोड झालेल्या आहेत तर त्या जाहिरातींमध्ये एक बुलढाणा जिल्ह्याची जाहिरात आहे. त्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये मी तुम्हाला दाखवतो. बुलढाणा जिल्ह्यामध्ये इथं मला ऑप्शन इथं मला ऑप्शन दिसत नाहीये, पण बुलढाणा जिल्ह्यामध्ये कसा अन्याय झालेला आहे हे मी तुम्हाला दाखवतोय. थोडंसं करा. जे ओबीसी वाले की बिंदू नामावली घोटाळा झालाच नाही. आता काही लोक म्हणत होते ज्यांना बिंदू नामावलीचं काही कळत नाही, पण ज्यांना माहिती होतं त्यांना माहिती होतं की हा घोटाळा झालेला आहे म्हणून. पण बुलढाणा जिल्ह्यामध्ये तुम्ही बघू शकता की ओबीसी, एन टी अ, एन टी ड ब, एन टी क, एन टी ड आणि विशेष मागास प्रवर्ग म्हणजे एस बी सी या प्रवर्गांना जागाच नाही आहेत. दोनशे सहा पदांच्या जाहिरातीमध्ये फक्त अनुसूचित जाती आणि ई डब्ल्यू एस या दोनच घटकांना, या दोनच प्रवर्गांना जागा आहेत आणि इतरांना जागा का नाहीत याचा स्थानिक उमेदवारांनी अभ्यास करावा.
कारण आजपर्यंत बुलढाणा जिल्ह्यामध्ये कोणीही माहिती अर्ज माहिती अधिकाराचे अर्ज टाकलेले नाहीत. माहिती अधिकाराचे अर्ज टाका, निवड प्रवर्ग मागा आणि अभ्यास करा की या जागा का आलेल्या नाहीत.